नमस्कार मैत्रिणींनो, Rupali Karhale या चॅनलवर तुम सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. जन्माष्टमीला या प्रकारच्या साडी घालसाल, तुमचा लुक स्टायलिश दिसेल. या फेवरेट सीझनमध्ये जर तुम्ही जर तुम्हाला स्टायलिश आणि सुंदर दिसायचे असेल तर तुम्ही तुमच्या कलेक्शनमध्ये साडीच्या लेटेस्ट आणि ट्रेंडिंग डिझाईन समाविष्ट करू शकता. हे साडी स्टाईल डिझाईन अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे, तर तुम्ही हे लेटेस्ट डिझाईन नक्कीच ट्राय करा. सणासाठी साडीची लगबग. सोमवारी जन्माष्टमीचा सण साजरा होणार आहे. कान्हाजीच्या पूजेदरम्यान तुम्हाला वेगवेगळे आणि सुंदर दिसायचे असेल तर साडीला मॉडर्न टच द्यावा, तर इथे आम्ही तुम्हाला साडीच्या नवीनतम नवीन आणि ट्रेंडिंग डिझाईन दाखवणार आहोत, ज्या तुम्ही तुमच्या संग्रहात समाविष्ट करू शकता. जर तुम्हाला तुमच्या साधेपणाने सर्वांची मने जिंकायची असेल तर अभिनेत्री जान्हवीची साधी हलकी फुलांची साडी तुम्ही परिधान करू शकता. हे परिधान करून जन्माष्टमीच्या जत्रेला गेलात तर सर्वांचं मन जिंकसाल आणि अतिशय अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर साडी आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. या साडीमध्ये तुमचा लुक खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. या साडीत तुम्ही खूपच सुंदर क्यूट दिसाल, तर तुम्ही ही साडी डिझाईन नक्कीच ट्राय करा. या जन्माष्टमीला डिझायनर प्रिंट साडी नेसून तुम्ही वेगवेगळे दिसणार आहात. या साडीसोबत तुम्ही कमीत कमी ज्वेलरी कॅरी करावी, यामुळे लुक एकदम शोभिवंत दिसेल आणि अट्रॅक्टिव्हसुद्धा दिसेल. सर्वांच्या नजरा तुमच्याकडंच टिकून राहतील. ही साडी तुमच्यावर खूप खुलून दिसेल आणि अट्रॅक्टिव्हसुद्धा दिसेल. ही साडी डिझाईन अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे, तर तुम्ही ही साडी नक्कीच कॅरी करा. अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे. जर तुम्हाला साधी साडी नेसायची असेल तर तुम्ही प्लेन केशरी साडी कॅरी करू शकता. स्लीव्हसह शेल्ड डिझाईन वर्कलेस ब्लाऊज यासह आश्चर्यकारक दिसेल. किमान दागिने आणि ठळक मेकअप तुमचा लुक वाढवेल. अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. या जन्माष्टमीला तुम्ही ही साडी नक्कीच ट्राय करू शकता. केशरी रंगाची साडी अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. ही साडी घातल्यानंतर तुमचा लुक खूप खुलून दिसेल. सर्वांच्या नजरा तुमच्याकडेच टिकून राहतील. प्लेन केशरी साडी अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसते. या साडीला ब्लॅक कलरची बॉर्डर असली तर ही साडी आणखीनच खुलून दिसेल. तर ही साडी तुम्ही अतिशय सुंदर आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही अभिनेत्रीच्या सारखे दिसाल. ठाकूरच्या बनारसी साडीचा लुकपासून प्रेरणा घेऊ शकता. स्लीव्हलेस लाल ब्लाऊज आणि गजरा बन असलेली पिवळी प्युअर बनारसी साडी हा लुक पारंपरिक बनवत आहे. जन्माष्टमीच्या या सणाला तुम्हीही अशा प्रकारचे तयार होऊ शकता. अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसताल. या साडीमध्ये तुमचा लुक खूप खुलून दिसेल. बनारसी साडीमध्ये सर्वांच्या नजरा तुमच्याकडेच टिकून राहतील. तर ही बनारसी साडी तुम्ही नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.